आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक तीन हजार चारशे एकवीस यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. न म्हणे सान थोर दुष्ट पापी अथवा चोर, दुष्ट पापी अथवा चोर, सकळा द्यावी कचावी, तान हरोनी निभवावी, तान हरोनी निभवावी. न म्हणे दिवस राती, सर्व काळ सर्वाभूती, सर्व काळ सर्वाभूती. तुका म्हणे झारी, घेता तांब्याने खापरी, घेता तांब्याने खापरी, सकळा द्यावी कचावी, तान हरोनी निभवावी, तान हरोनी निभवावी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून कारण माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे. एकादशी निमित्त मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नमने सान थोर दुष्ट पापी अथवा चोर. आता न म्हणे सान थोर, आता सान थोर याचा अर्थ तर पुढे आलेलाच आहे, पण असे जे अभंग आहेत किंवा असे जे शब्द आहेत, आता सान या अभंगामध्ये महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. कितीतरी असे अभंग आहेत की त्या अभंगामध्ये असे शब्द येतात आणि त्या शब्दाचा अर्थ कारण आपल्याला कळतच नाही. कारण का कळत नाही? संत त्यांच्या जीवनामध्ये जे शब्द वापरतात किंवा संतांनी जो शब्दाचा उल्लेख केलेला आहे ते चौऱ्याहत्तर देशाच्या भाषेचा उल्लेख आहे. जगद्गुरु तुकोबारायचा गाथा सहज पाचवा वेद मानला नाही. पाचवा वेद त्याला जी मान्यता मिळालेली आहे, कारण या जगामधल्या चौऱ्याहत्तर देशाच्या भाषेचा उल्लेख महाराजाच्या अभंगामध्ये आहे. तसं माऊलीच्याही अभंगामध्ये चौऱ्याहत्तर देशाच्या भाषेचा उल्लेख आहे. म्हणून आता सान हा हा जो शब्द आहे, म्हणून ह्याचा शब्द नेमका अर्थ काय होतो? आता सान म्हणजे काय? माऊलीसुद्धा याच्याबद्दल बोलतात. नाना पुरतीये प्रतिष्ठे लागी, सानी व धरुणी अंगी, पुराणे आख्यान रूपे जगी भारताली. आता माऊली म्हणतात या जगामध्ये सर्व धर्म शास्त्र, पुराण हे स्वतःच्या अंगी लहानपण घेऊन किंवा लहानपण त्यांच्या अंगामध्ये घेऊन ते महान आहेत, थोर आहेत पुराणं, पण आख्यान रूपाने या भारतामध्ये त्यांनी आलेले आहेत, कारण ते आपल्या कल्याणासाठी आलेले आहेत असं माऊली म्हणतात. हा अर्थ जुळतो का? नाही जुळत. म्हणून म्हटलं की संत जे शब्द वापरतात, मग हा नेमका कोणत्या देशाचा शब्द आहे? सान. सानचा अर्थ नेमका काय होतो? सानचा अर्थ अनेक अर्थ होतात, कारण या सान या शब्दाचे हजारो अर्थ दिलेले आहेत. आता हजारो अर्थामध्ये इथं जुळणारा अर्थ कोणता आहे? सान या शब्दाचा लहान लहान बी अर्थ होतो. सान म्हणजे पत्थराची चक्की असाही अर्थ होतो. सान म्हणजे कारण जपानी व्यावसायिक जीवनामध्ये आडनावाच्या मागे लावणारा शब्द सान, त्यांच्या आडनावाच्या आधी हा शब्द लावला जातो, म्हणून सान हा शब्द जपानी आहे. आणि सान या शब्दाचा अर्थ इथं जी महाराजांनी घेतलेला आहे किंवा याचा अर्थ जी होतो, कारण काय होतो नेमकं आपल्याला ते पाहायचं आहे. कारण महाराज म्हणतात नमने सान थोर दुष्ट अथवा पापी चोर, कारण इथं अर्थ आलेला आहे. कारण दुसऱ्या वेळी असं कळ द्यावी एक चावी तान हरून निववावी. तान म्हणजे पाणी. म्हणून म्हटलं की माझ्या जीवनामध्ये मी आजपर्यंत जगद्गुरू तुकोबारायचे चार पाचशे तरी अभंगावर मी चिंतन मांडलेलं आहे. पाचशेच्या पुढून पाच सहाशे अभंग झाले असतील. माऊलीचे अभंगावर मी कमीत कमी शंभर एक अभंग माऊलीचे झाले असेल. असे साधू संतांच्या अभंगावर चिंतन मांडित असताना असे शब्द माझ्या जीवनामध्ये आलेले आहेत. एकेका शब्दासाठी माझ्या जीवनामध्ये मी चार चार दिवस घातलेले आहेत. काही काही वेळेस मला कुठंच अर्थ मिळालेला नाही, त्यावेळेस मी चिंतन करून माझ्या आतूनच त्याचे अर्थ प्राप्त झालेले आहेत. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे ज्ञान फुकट मिळतं, फुकट मिळ मिळत असतं, हे चुकीची कल्पना आपल्या डोक्यामधली काढून टाकावी, कारण हे ज्ञान फुकट मिळत नाही. आणि मी माझ्या जीवनामध्ये सांगतो की ज्ञानही विसर्जन झालं पाहिजे. भगवंताची प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये ही खाज आहे. ज्ञान प्राप्ती करून घेण्यासाठी ही मन बुद्धी मानायलाच तयार होत नाही. जोपर्यंत तुम्हाला हे तुमच्या जीवनामध्ये असे शब्द आचे अर्थ ऐकून ऐकून मन शेवटी थकतं, बुद्धी थकून जाते, त्यावेळेस तुम्ही हे सर्व ज्ञानाचं विसर्जन तुम्ही करता तुमच्या जीवनामध्ये आणि नंतर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होते. महाराज म्हणतात न मने सान थोर दुष्ट पापी अथवा जोर. पाणी आपल्या जीवनामध्ये अमूल्य आहे.
पाण्याचं महत्त्व, पाणी म्हणजे जीवन आहे. पाणी कसं आहे आपल्या जीवनामध्ये? ते पाणी दुष्ट मनुष्य असो, पापी असो, चोर असो, संत असो, भिकारी असो, कोणीही असो किंवा तो प्राणी असो, सर्व प्राणी मात्राला ते पाणी काय करतं, सारखीच त्याची तहान भागवितं आणि त्याला तृप्त करतं. हे पाण्याचं, कारण त्याच्या जीवनामध्ये कसलाच भेदभाव करीत नाही. मी सिंह आहे म्हणून त्याला कसं पिऊ, लोकाला खातंय म्हणून, हा चोर आहे म्हणून ह्याला कसं मी पाणी पिऊ देऊ, नाही पिऊ देणार, असं पाणी त्याच्या जीवनामध्ये कधीच भेदभाव करीत नाही. सर्वांची तहान, सर्वांना तृप्त करण्याचं काम पाणी हे त्याच्या जीवनामध्ये करीत असतं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सकळा द्यावी एक चावी, तान हरुनी निभवावी. महाराज म्हणतात की या जगामध्ये सर्व मनुष्य प्राणी मात्रांना सारखीच चव, सारखीच गोडी पाणी देत असतं. कसलाच भेदभाव पाणी त्याच्या जीवनामध्ये करीत नाही. कारण प्राण्यानं केलं, प्राण्यानं पेलं तरी त्याला त्याची तहान भागवितं, चोरानं पेलं, संतानं पेलं, कुणीही पेलं पाणी तरी त्याला सारखीच चव, सारखीच गोडी त्याच्या जीवनामध्ये देतं आणि त्याची तहान भागवितं. तहान भागून त्याला शांत करतं, तृप्त करतं. कारण आपल्या जीवनामध्ये जर आपण पाणी नसलं, आपल्याला पाणीच मिळालं नाही तर आपण किती दिवस जगू? लय लय झालं दोनला तीन दिवस आपल्या जीवनामध्ये जगू. कारण पाण्याशिवाय जीवनच नाही. पाणी जर नसेल तर तीन दिवसाच्या पुढे आपल्या जीवनामध्ये आपण जगणार नाही. हवा नसल्यावर तर आपण एक मिनिटही आपल्या जीवनामध्ये जगू शकत नाही. म्हणून पाणी, पाणी कोण निर्माण केलं? मग पाणी भगवंतानंच निर्माण केलं. भगवंतानंच ही सृष्टी निर्माण केली, पाणी निर्माण केलं, जमीन निर्माण केली आणि आपणही त्या भगवंताचाच अंश आहो. आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वस्वरूपाची प्राप्ती करून घेण्यासाठी संत त्यांच्या जीवनामध्ये पाण्याला महत्त्व देतात. आपल्या जीवनामध्ये आपण आता माझं एकोणसाठ वर्ष रनिंग वय आहे, मी माझ्या जीवनामध्ये पाण्यावरच आजपर्यंत जीवन राहिलं. कधी धन्यता दिली का मी पाण्याला? आपल्या मनामध्ये कधी भाव येतो का या पाण्यानं मला एकोणसाठ वर्ष माझ्या जीवनामध्ये जगविलेलं आहे. किती महान पाणी आहे, किती थोर पाणी आहे. प्रत्येक प्राणी मात्राचं प्रत्येकाची तहान भागवितं. कधी तर आपल्या मनामध्ये येतं का या पाण्याला धन्यता द्यावी, या हवेला धन्यता द्यावी, किंवा ही धरती आहे, धरती मातीमधून आपल्याला सर्व जे खायला मिळतं, मग ह्याच्यामुळं आपण जगतो, ह्याला धन्यता द्यावी, असे भाव, आपलं प्रेम आपल्या अंतकरणामध्ये येत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, न म्हणे दिवस राती सर्व काळ सर्वाभूती, सर्व काळ सर्वाभूती. पाणी काय करतं त्याच्या जीवनामध्ये दिवस म्हणत नाही, रात्र म्हणत नाही, कोणताही टाईम म्हणत नाही, कोणत्याही टायमाला कोणाला ताण लागली, मनुष्याला दिवसा लागली, बाराला लागली, पहाटे तीनला लागली, द चारला लागली, तरी पाणी तुमच्या जीवनामध्ये घेतलं की ते तुम्हाला तुम्ही पिलं की तुम्ही शांत होता, तुमच्या जीवनामध्ये तृप्त होता, समाधानी होता. तुम्हीच नाही तर सर्व या जगामधले सर्व प पशु पक्षी प्राणी झाड त्याला पाणी मिळालं ते टवटवीत होतं, ते फुलतं त्याच्या जीवनामध्ये. आणि पाण्याशिवाय झाडाला तरी त्याच्या जीवनामध्ये टवटवी येत नाही, फूल लागत नाही, काहीच नाही. ही जे जीवजंतू तर जगतात, सर्व झाडं ही सृष्टीमध्ये जे दिसतंय आपल्याला ते सर्व पाणी, कारण पाणी त्याचं सर्वाचं अन्न आहे, सर्वाचं तहान भागवितं, सर्वांना तृप्त करण्याचं पाणी त्याच्या जीवनामध्ये काम करतं रात्रंदिवस. कारण त्याला रात्री प्या, दिवसा प्या, भूतानं पिऊ द्या, मनुष्याने पिऊ द्या, प्राण्यानं पिऊ द्या, कोणीही पिऊ द्या, त्याची तृप्त करण्याचं काम पाणी त्याच्या जीवनामध्ये निरंतर करीत असतं, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे झारी घेता तांब्याने खापरी, घेता तांब्याने खापरी. आता महाराज म्हणतात तुम्ही पाणी तुमच्या जीवनामध्ये झारीमध्ये ठेवा. झारीमध्ये म्हणजे गाडग्याच्या माठामध्ये ठेवा, डेऱ्यामध्ये ठेवा, किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवा, किंवा तुमच्या जीवनामध्ये खापराच्या भांड्यामध्ये ठेवा, सोन्याच्या भांड्यामध्ये ठेवा, पितळच्या भांड्यामध्ये ठेवा, नाही तलावात पाणी प्या तुम्ही, विहिरीत पाणी प्या तुम्ही, कुठंही पाणी तुमच्या जीवनामध्ये पेलात आणि कसंही पाणी पेलात तुमच्या जीवनामध्ये तर पाणी काय करतं, तुमची तहानच भागवितं, तुमच्या जीवनामध्ये चवच देतं ते पाणी. पाणी कधीच त्याच्या जीवनामध्ये भेदभाव करीत नाही, कधीच त्याच्या जीवनामध्ये द्वेष मत्सर पाण्याच्या जीवनामध्ये कुणाचाच करीत नाही, मनुष्याचा करीत नाही, प्राणी मात्र झाडं सर्वांना पाणी लागतं, कुणाचाही भेदभाव करीत नाही, कोणत्याही वेळेला कधीही प्या त्याला ते तृप्तच करतं. असं हे पाणी अमूल्य आहे. तसं या जगामध्ये संत त्यांच्या जीवनामध्ये या जगाला तृप्त करण्याचंच काम करतात. कोणत्याही टायमाला त्यांच्याकडे जा, दिवसा जा, रात्री जा, कधीही जा, कोणत्याही अवस्थेत जा, चोर जा, दुष्ट जा, पापी जा, संत जा, कुणीही गेलात प्राणी जरी त्यांच्याकडे गेला तरी त्याचं उद्धार करायचं काम हे संत त्यांच्या जीवनामध्ये करीत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये, कारण या जगामध्ये संत आहेत, संत नाहीत असं या जगामध्ये नाही, पण संत ओळखण्याची आपल्याकडे दृष्टी नाही, कारण आपलं अंतःकरण निर्मळ व्हायला तयार नाही. आपल्या जीवनामध्ये पाणी आपली तृप्ती देतं, हवा आपली तृप्ती देतं, हे झाडं आपल्याला तृप्ती देतात, हे कारण जमीन आपल्याला अन्न देते, त्याचीसुद्धा आपल्या जीवनामध्ये धन्यता आपण देत नाही. मग संत तर या मनुष्यामध्येच आहेत, आपल्यासारखेच असतात, आपल्यामध्येच राहतात, आपल्यासारखंच खातात, आपल्यासारखंच बोलतात, ते का कळत नाही? आपला अहंकार, आपला अभिमान, आपलं याच्यामुळं आपण आपलीच आपली माती करीत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे सर्व सोडून द्यावं, हे सर्व भगवंताचं आहे, एक दिवस इथून जायचं आहे, एवढं ध्यानात ठेवलं प्रत्येक मनुष्यानं की तो त्याच्या जीवनामध्ये नक्की लाईननं चालतो, नाहीतर लाईनवर त्याच्या जीवनामध्ये चालत नाही. ह्याच्यावर मी छोटंसं उदाहरण देतो. एक बाई नाथ महाराजाच्या कीर्तनाला येत होती. तो सावकार होता तिचा नवरा. सावकार असल्यामुळं ती बाईचं भाव नाथ महाराजाच्या चरणी बसला. ती दररोज नवऱ्याला सांगायची, नाथ महाराज असं म्हणले, नाथ महाराज तसं म्हणले, आणि नवऱ्याला विनंती करायची की तुम्ही काही करा, एक वेळेस तरी नाथ बाबाचं दर्शन घ्या, अशी विनंती करू लागली. मग आता बायकोची कटकट म्हणल्यानंतर ह्याला बी वाटलं, सदाच बायको म्हणालेली आहे, ही एक वेळेस त्या नाथबाबाकडे जावंच, हिचं म्हणणं तरी आहे, लय महान साधू आहेत, लयच वर्णन करू लागले आहे. ना म्हणला काही नसतं ग, कोणी साधू नसतं, काही नसतं, तू ग आपलं कशाला बी बाळबाळलीस असं सांगू लागला. अहो नाही हो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे धन कितीही कमावा म्हणले, नाथबाबा ते संत आहेत, त्यांचं स्वीकार एक वेळेस दर्शन घ्या, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. अगं कशाचं कुठं असल्या महाराजाच्या नादी लागून माझं कल्याण होत असतो का? तो सावकार त्या बायकोला सांगू लागला. पण बायकोचा हट्ट, बायको म्हणजे नाही, मी तुम्हाला त्या नाथबाबाकडे घेऊन जाणारच आहे, आपल्याला एक दिवस जायचंच नाथबाबाकडे. मग ती हट्ट धरून त्या नवऱ्याला नाथबाबाकडे घेऊन जाते. नाथबाबाकडे गेल्यानंतर नाथबाबाचं द-, हे सांगते, माझे हे पती आणि मी ह्यांना आग्रह करून तुमच्या दर्शनाला आणलेलं आहे, असं आहे का म्हणले. मग नाथबाबाचं दर्शन घेतलं की नाथबाबा म्हणतात, तुझं फक्त तुझं आयुष्य सात वर्षे हे सात दिवस राहिलेलं आहे, सातव्या दिवशी तू मरणार आहेस असं म्हणते. त्याला लगेच आशीर्वादच देते. ती बाई बी छक्क होती.
आणि छक्क झाले की मग हा घाबरतो. काय म्हणले आता नाथबाबांनी म्हणले माझ्या जीवनामध्ये आयुष्य सातच दिवस राहिलेले आहे, आता काय करावं. घरी आला, बायकोला शिवाय देऊ लागला, नको म्हणत होतो त्यांच्याकडे न्यायचं, मला जायचं, तू मला बळं नेलीस, आता सातच दिवस राहिलेत, काय करू माझ्या जीवनामध्ये. आता या सावकारीकीला बी आग लागू म्हणला, सगळे सोयरे दायरे मित्र मंडळ त्यांना फोन करू लागला, बळच घरला बोलू लागला, या बाबा माझा आता त्या नाथबाबांनी सांगितले ते लय मोठे संत आहेत, म्हणतात बाबा उगाचच त्यांच्या पाया पडाय गेलो आणि माझं आयुष्य सातच दिवस राहिलेलं आहे. सांगितलं बळच बोलू लागला, ह्याला दान करू लागला, त्याला दान करू लागला, काही जणाला म्हणाला पैसे देऊ नको बाबा पण मला भेटाय ये, असं करू लागला की त्याचं बदलून गेलं सगळं जीवनच बदललं. बायको म्हणली बघा किती संतांची कृपा आहे, तुम्ही किती माणसात आलात म्हणले, आता सगळे सोयरे दायरे मित्र यांना गोळा करायला, बळच बोलायला, लगेच गावाला जेवण देऊ लागला, लोकाला घरी म्हणाला अगं कर ग कुणाला हे दररोज अन्नदान त्याच्या जीवनामध्ये घडू लागलं, कर कर आता सातच दिवस राहिले, दररोज ती जप करू लागला. एक दिवस गेला, दोन दिवस गेला, तीन दिवस गेले, सातही दिवस, सातव्या दिवशी तर त्यानं सगळे सोयरे दायरे बोलिले आज माझा शेवटचा दिवस आहे म्हणून सगळं अन्नदान चाललेलं आहे, पैसे वाटायलेलं आहे. आणि काय झालं की तो मेलाच नाही. मग त्याला वाटलं बायला कसले संत म्हणला, ह्यांच्या तोंडावाटे गेलेले शब्द तर खरे व्हायला झाले, आठव्या दिवशी यानं जिवंत राहायला. ह्याला अजून म्हटला बायला महाराजांनी म्हणले मी कसं काय जिवंत राहिलो. म्हणला परत गेला नाथबाबाकडे गेला, म्हणला तुम्ही सातव्या दिवशी मरण, मी मरणार आहो म्हणलं, मी अजून आता जिवंत आहे, मला आता आठवा दिवस आहे आणि तुम्ही मी कसं काय जिवंत राहिलो, तुम्ही तसं कसं म्हणला म्हणले. मग त्यांनी विचारले की ह्या सात दिवसामध्ये तू काय काय केलास. त्यावेळेस त्यानं सांगितलं, म्हणला मी सावकारकीच बंद केली म्हणला, सगळ्या सोयऱ्या धाऱ्याला मित्राले बोलवलो, कुणाला पैसे त्याचे बक्कळ जणाचे माफ केले, दररोज अन्नदान केलो. आता जायचं म्हणल्यावर आता तुम्ही जा सातच दिवस आयुष्यामध्ये राहिलेले आहेत म्हणल्यानंतर जायचंय म्हणून मी माझ्या जीवनामध्ये दररोज लोकाला बोलवणं, लोकाला अन्नदान करणं, लोकाला बाबा कोणाचे भांडणं झाले त्यांच्या गळा भेट करणं, हेच माझ्या जीवनामध्ये केलं म्हणले, हेच तुझ्या जीवनामध्ये तू विसरलास म्हणले. म्हणून मी म्हटलं की तुझं सातच दिवस आयुष्य आहे, सात दिवसात जे केलास तेच तुझ्या जीवनामध्ये करीत राहा. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे संसार माझा, बायको माझे, धनाच्या मागं आपण रात दिवस फिरत राहतो, पण आपल्याला एक दिवस जायचं आहे.
जायचं तर हे शंभर टक्के ठरलेलंच आहे, कोणता फक्त वार आपल्याला माहीत नाही. म्हणून चांगलं बोलावं, चांगलं राहावं, एकूण एकाला सहकार्य करावं, हेच साधू संतांनी सांगितलेलं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.